गझलकार सुरेश भट यांची ओठ ही गझल आज आपण ऐकणार आहोत. तू नभातले तारे माळलेस का तेव्हा, माझी याच स्वप्नांना गाळलेस का तेव्हा. आज का तुला माझे एवढे रडू आले, तू चितेवरी अश्रू ढाळलेस का तेव्हा. हे तुझे मला आता वाचणे सुरू झाले, एक पानही माझे चाळलेस का तेव्हा. बोलली मिठी माझी दे प्रकाश थोडासा, तू मला तशा रात्री जाळलेस का तेव्हा. कालच्या वसंताला ठेवतेस का नावे, वायदे फुलायाचे पाळलेस का तेव्हा. चुंबिलास तू माझा शब्द शब्द एकांती, चुंबिलास तू माझा शब्द शब्द एकांती, ओठ नेमके माझे टाळलेस का तेव्हा. ओठ नेमके माझे टाळलेस का तेव्हा. धन्यवाद. सफर पुस्तकांची या मराठी यूट्यूब चॅनलला लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि चॅनलची लिंक इतरांसोबतही शेअर करा.